अकोले तालुका नगर येथून हरिभाऊ उगले हे मतदान जागृती जनजागृतीसाठी फिरत आहेत.
बघा, अगदी मागच्या चार महिन्यापूर्वी मी एक बारामतीची बातमी बघितली होती की शेहेचाळीस सत्तेचाळीस टक्के मतदान. त्याच वेळेला आमच्या नगरचे जिल्हाधिकाऱ्यांची एक बातमी बघितली की जी गावं शहरं पंच्याहत्तर टक्के मतदान करतील त्या गावांचा सन्मान करण्यात येईल. आणि हा जो विरोधाभास आहे, मी त्याच्यावर एक विचार केला की बघा, आपण दररोज सकाळी उठल्यानंतर एक प्रार्थना म्हणतो की काय, भारत माझा देश आहे, आणि गुरुजी पीछे म्हणून म्हटले की आपण त्याच ठिकाणी विसरून जातो. मग मला काय वाटलं की मला दोन हात आहे, दोन पाय, दोन डोळे, मला या समस्येवर काय करता येईल? काय नाही, सोपं काम आहे. एक शंभर रुपयाचा फ्लेक्स छापून घेतला आणि गळ्यात अडकवला. साधारण पाच तारखेपासून माझं हे काम जनजागृतीचं चालू आहे. आणि आता आमचा अकोले तालुका, संगमनेर तालुका, पारनेर आणि शिरूर, बारामती आणि इथं आज या भोर तालुक्यात आलो आहे. इथून पुण्यात जाणारी पुण्याची एक बातमी बघितली होती पाठीमागं की पुण्यात प्रत्येक वर्षी मतदान खूप कमी होतं आहे. ही माझी जनजागृती चालू आहे आणि प्रत्येकानं जास्तीत जास्त मतदान करावं हीच माझी इच्छा.
फोन कर. आम्ही अरे चव्हाण सर दिसू देत, थांब की लावणे. अरे हळू घे, हळू घे, माझी का जाते मार्केटला.
पक्षाचं नाव सांगायला आलेलं नाही आम्ही, फक्त मतदान करा एवढंच सांगायला आलेलो. हा, आणि मग तुम्हाला जे आवडतं, जे योग्य वाटतं त्यांना तुम्ही मतदान करू शकता.
अरे मोबाईल द्या ना तुमचाच, फोटो काढ.
नको, आहे ना मित्र आहेत आपले.
बर बर, आणि ग्रुपवर पाठवा.
होय होय, चला.
माझा भाऊ तो आयला मोठी तू तुले लांब घेतली रे गाडी, ते तर दिसू देत कॅमेऱ्यात लागा. यश तुला यायचंय का न्यूज मध्ये यायचंय काका? ए थांब थांब थांब. अरे मोठी होईल रे व्हिडिओ.
यार लय लांब झालं.
बघा, आपण जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं हीच माझी कळकळीची विनंती आहे. अगदी मागच्या निवडणुकीत मी एक बातमी बघितली होती बारामतीची, अगदी सत्तेचाळीस टक्के मतदान. एका बाजूला शासन सांगतंय कमीत कमी पंच्याहत्तर टक्के मतदान व्हायला पाहिजे, म्हणजे आपण चाललोय कोणत्या दिशेनं? जर शहात्तर टक्के मतदान झालं तर शासन तुमचा सन्मान करेल, सत्कार करेल त्या गावांचा, त्या शहरांचा. आणि दिवसा.